तांदुळाची खीर करू. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. तांदुळाची खीर करण्यासाठी पहा हे साहित्य घेतले. एक लिटर दूध घेतले. दूध चांगलं तापवून घेतलेलं आहे मी आणि साखर घेतलेली आहे आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे ही साखर घेतलेली आहे. हे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू बदाम आणि काही पिस्ते घेतलेले आहेत. आणि दूध हे तापवून छान साय आलेली आहे पहा त्याच्यावर. आणि त्यामध्ये आता आपण ही साखर घालत आहोत. साखर मी सहा टेबलस्पून घेतलेली आहे. तर फार गोड अशी खीर मी करणार नाही आहे. साखर घालून गॅसवर दूध ठेवलेलं आहे आणि ते पुन्हा आपण साखर घातल्यामुळे हलवून घेतलेलं आहे, म्हणजे खाली बसायला नको. त्यामध्ये आता ह्या पिस्त्याचे तुकडे मी घालत आहे पहा. तर खीर खूप गोड करत नाही आहे, तर आपल्याला जर जास्त गोड हवी असेल तर आपण जास्त साखर घालू शकतो, पण सहा टेबलस्पून साखर एक लिटर दुधासाठी पुरेशी आहे. तर हे आपण पिस्त्याचे तुकडे घालून पुन्हा ते मिक्स करून हलवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता काजू आणि जे बदाम होते, पाच पाच काजू बदाम आणि त्याचे मी अशी जाडसर पूड केलेली आहे. बारीक पूड काही केली नाही. दाताखाली आली एखादा बदामाचा तुकडा तर छान लागतो. तर ही जाडसर पूड मी त्या दुधामध्ये घातलेली आहे. पुन्हा हे छान चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे, हलवून घेतलेलं आहे आणि गॅसवर आपण दूध हे तापत ठेवलेलं आहे, परत आटवून घेत आहोत. आणि इकडे आपण एका छोट्या कडल्यात चांगलं तूप, साजूक तूप घातलं आहे आणि दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ हे आपण या साजूक तुपामध्ये मंद गॅसवरच एक चार ते पाच मिनिटापर्यंत आपण हे भाजून घेत आहोत. तांदूळ हा चांगल्याच प्रतीचा तांदूळ स्वच्छ धुवून सावलीमध्ये तो वाळवून घेतला आहे आणि मग मी म्हणजे अर्धा एक किलो तांदूळच मी स्वच्छ धुवून वाळवून पावडर म्हणजे त्याची पीठ तयार करून घेतलेलं आहे. आपण साधारण तांदळाचं पीठ कुठल्या पदार्थात घालत असतो तर असं पीठ आपल्याकडे तयारच असतं. तर असं तांदूळाचं पीठ घेऊन ते छान खरपूस भाजून घेतलेलं आहे. पहा, रंग खूप सुरेख आलेला आहे आणि हे पीठ लवकर भाजलं जातं आणि खीरसुद्धा लवकर तयार होते. तर अशा पद्धतीने सुद्धा खीर आपण करून बघा, छान चव येते. आणि आता हे पीठ भाजून झालेलं आहे खरपूस असं सोनेरी रंगापर्यंत. ते एका छोट्या स्टीलच्या बाउलमध्ये मी काढलेलं आहे पहा. आता ह्या पिठात जे गोळे दिसत आहेत ते गोळे आपण मोडून घेत आहोत चमच्याच्या साहाय्याने. पीठ गरम पण आहे, थोडंसं गार होऊ द्यायचं आणि मग आता त्याच्यामध्ये थोडंसं मी थंड पाणी घातलेलं आहे. थंड पाण्यामुळे काय की हे गरम पीठ आहे भाजलेलं आणि ते त्याचे गोळे तयार होतात. गरम दुधात आपण घातलं तर गोळे आणखीन लवकर तयार होतात आणि ते लवकर म्हणजे हे मोडत नाहीत ते गोळे. म्हणून आपण थंड पीठ थोडंसं करून घेतले, त्यामुळे थंड पाणी घातलं आहे आणि थंड पाण्यामध्ये हे पीठ आपण मिक्स करून गोळे चांगले मोडून घेतलेत आणि छान असं प्लेन पीठ तयार झालेलं ते आपण या गरम दुधामध्ये घालत आहोत. आणि आता हे चांगलं हलवायचं पुन्हा, म्हणजे गोळे तयार व्हायची भीती नाही राहत.
तर हे असं छान हलवून घ्यायचं आणि एक दोन उकळ्या छान काढून घ्यायच्या या दुधाच्या पीठ घातल्यानंतर आणि आपली खीर शिजते. तांदूळाचं पीठ चांगलं शिजलं जातं आणि एकसारखी छान तांदळाची खीर ही तयार होते. तर खूप वेळ लागत नाही या खीर बनवण्यासाठी पीठ तयार असल्यानंतर. तर पहा, बिलकुल गाठ न राहता एकसारखी छान अशी खीर आपली तयार झालेली आहे. सेट झाल्यानंतर, थंड झाल्यानंतर ही खूप छान दिसते पहा. आणि सर्व पितृ अमावस्येला मी अशी खीर आणि वडे तयार केले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.